ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर गणपती बाप्पा येऊन आता 4 दिवस झालेले आहेत. तर असं वाटत नाही की गणपती बाप्पा येऊन आपल्या घरी 4 दिवस झालेले आहेत. एकदम प्रसन्न असं वातावरण घरामध्ये निर्माण झालेलं आहे. तर आज गणपती बाप्पा येऊन 4 दिवस झालेले आहेत आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे आता 8 वाजलेले आहेत आणि आज ओमला स्कूल आहे. तर ओमला सर्वात आधी तयार करून स्कूलला पाठवते आणि त्यानंतर आपल्याला आरती घ्यायची आहे. शेव काय लिहिलं बेटा? हं? काय ते कुणी दिलं?
आरुषने दिलं. आरुषने.
हां. तर आपल्याला इथं पूजेसाठी आता हार बनायचं चालू आहे. तर सकाळचे आता 7 वाजलेले आहेत. काय बनवलं होता?
लवकर आवरा म्हणून.
होय.
हो, मी म्हणत होतो ना तुम्हाला.
काय? काय लवकर आवरायचं?
की बाप्पाचं लवकर आवरून आंघोळ कर, तुला स्कूलला जायचंय.
आज ओमला सुट्टी नाही, एकच दिवस सुट्टी होती ओमला. हां.
एक दिवस नाही, 2 दिवस.
हा, सॅटरडे आणि संडे 2 दिवस आहे ना.
2 दिवस होते ना.
पण गणेश चतुर्थीची एकच दिवस होती ओमला सुट्टी. आणि नेमानेम रविवार कोणता, हा शनिवार होता.
शनिवार आणि रविवार आलता ना.
हां. तर सकाळचे 8:45 वाजलेले आहेत आणि ओमला स्कूलला जायचं आहे. आता ओम तयार झालेला आहे. दे बाप्पाच्या पाया पड बेटा आणि मग स्कूलला जा. पड बरं. दे बाप्पा खुशाल ठेव.
आवरा आवरा टाइम.
हं? आता ओम तयार झाला स्कूलला जाण्यासाठी. आता स्कूलमध्ये लवकर जा, गेट लवकर बंद होतं बरं का ओम. हां.
मी एकटे जाऊ का?
तर चल आता बूट घालायचा आहे.
मी एकटे जाणार.
एकटं जातो?
नकोय बाबा, कुत्रे येतं नसलेले कुठे नको
नकोय, कुत्रे आहेत रस्त्यानी. तुला ताई नेऊन घालीन. ठीक आहे. वैष्णवी, ओमची बॅग कुठे ग?
त्याची बॅग पुस्तकं भरले.
हां हां.
आता बॅग कोणची बॅग घेऊन जातो तेव्हा?
चल आता ओम तू जा स्कूलला, मला बी लवकर तयार व्हायचंय आरती करायला. अरे जा लवकर, इकडून इकडून जा, शॉर्टकटमध्ये जा, म्हणजे लवकर जाता तुम्ही. जा.
शॉर्टकट.
हां, बाय बेटा. तर आता एवढ्यात ओम स्कूलला गेलेला आहे. तर आपल्याला आरती पण घ्यायची आहे. तर आपण आता प्रसादासाठी साजूक तुपामध्ये येथे थोडासा शिरा बनवणार आहोत. तर आपण इथे थोडासा रवा घेतलेला आहे. साजूक तुपामध्ये आपण आता भाजून घेऊया.
सत्यनारायणच्या पूजेमध्ये जसा प्रसाद बनवला जातो तसाच आपण येथे शिरा हा बनवणार आहोत. एकदम साजूक तुपामध्ये जास्त तुपाचे प्रमाण घेऊन येथे आपण आता रवा चांगला सोनेरी रंगावर भाजून घेऊया. त्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूटही टाकणार आहोत आणि हे बी आपण रव्यासोबत भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कमी वेळ बी लागेल आणि आपला हा शिरा लवकरही तयार होईल. साजूक तुपामध्ये जेव्हा आपण रवा भाजतो त्यावेळेस गॅस हा स्लो फ्लेमवरच राहून द्यायचा आहे. तर पहा, रव्याला आपला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये आपण आता दूध गरम करून घेतलेलं आहे ते घालूया. तर जेवढं आपल्याला दूध हवं आहे तेवढं घालून घ्यायचं. तर 5 मिनिटाच्या नंतर ह्यामधलं पूर्णपणे पाणी ऑब्झर्व झालं की लगेच आपण यामध्ये साखर घालायची आणि पूर्णपणे आपण आता चांगल्या प्रकारे परतून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला गणपती बाप्पाची आता आरती घ्यायची आहे, त्यासाठी पूर्ण आता तयारी चालू आहे दिवे लावायची. तर आपल्याला सकाळची पूजा करण्यासाठी 1 ते 1.5 घंटा जातो, कारण की हार बनवणं, पूर्ण दिवे लावणं, पूर्ण साफसफाई अगोदर करून घेणं, पूर्ण तयारी करून घेणं, म्हणजे यामध्येच आपल्याला 1 ते 1.5 घंटा जातो. तर अशा पद्धतीने सकाळची तयारी चालू असते. प्रत्येकजण एक ना एक काम करत असतं, त्यामुळं टायमावर आरती आपली होते. तर सर्व दिवे आपले आता लावून झालेले आहेत. तर आपल्याला गणपती बाप्पासमोर काही दिवे ठेवायचे आहे, जे घरातले देवतांसमोरही आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तर घरातल्या देवतांची आता सर्वप्रथम मी पूजा करून घेते. सर्व देव आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर हळदी कुंकू आणि दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे. तर इकडं पहा, आता माझ्या घरातल्या देवतांची पूजा झालेली आहे. तर गणपती बाप्पाची आता पूजा करून घेऊया आणि देवासमोर काही फुलं ठेवायचे आहे तर ते अगोदर आता ठेवून घेते आणि पूर्ण दिवे सगळीकडे लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे. तर येथे आपण गणपती बाप्पासाठी हार बनवलेला आहे. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांचा हा हार बनवला जातो आणि दुर्वाही प्रत्येक दिवशी चेंज केल्या जातात आणि आपल्याला तयारी करण्यासाठी 1 ते 1.5 घंटा तरी लागतो. तर येथे आपण आता प्रसादासाठी एकदम साजूक तुपामध्ये शिरा बनवलेला आहे, ते आपण आता गणपती बाप्पासमोर ठेवूया आणि आपण आता पूर्ण दिवे लावून घेतलेले आहे, तेही गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहे. तर आपण आरतीच्या वेळेस 5 दिवे लावित असतो, तर आणि एक दिवा हा कंटिन्यू आपला हा चालूच असतो पूर्णपणे. आणि प्रत्येक दिवशी आपण प्रसादामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवायचो, सकाळी वेगळा, संध्याकाळी वेगळा. आणि अशा पद्धतीने आपण आता पूर्णपणे दिवे लावून घेतलेले आहेत आणि चला आपण आता आरतीला सुरुवात करूया. टोपी घालतो. अरे वा वा, छान दिसते. पुढं होय, पुढं होय थोडंसं. हां, व्हेरी गुड. गणपती बाप्पा माझ्या मुलीला बुद्धी दे.
तिथं जा तिथं. देवतेचे गणेशाचे तिथं.
सर्वांगी सुंदर
देतून भक्ताला दे जय देव जय देव सुवर्ग संजीवनी जय देव जय वंता प्रसन्न हो शासा कलशापासून सोते पाशा आंबे तुझ वाचून नरहर तल्लीन झाला पंकजलेशा जय देव जय देव. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
विश्वे देवा सभासद इति. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 तर स्वयंपाकामध्ये आपल्याला फ्लावरची भाजी आणि शेपूचुक्याची सुकी भाजी बनवणार आहोत. आपण जे स्वयंपाक बनवतो तोच स्वयंपाक आपण आता गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी दाखवायचा आहे. चला मग आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर स्वयंपाक लवकर होण्यासाठी येथे मी दोन्ही गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एका साईडला आपल्याला शेपूचुक्याची भाजी बनवायची आहे आणि एका साईडला आपल्याला फ्लावरची भाजी बनवायची आहे. तर आपण आता तेल घातलेलं आहे दोन्ही कढईमध्ये आणि त्यानंतर आपल्याला लसूण आणि हिरव्या मिरचीची आपण आता फोडणी देऊन घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडासा काय कांदा लागणार आहे तो आपण आता थोडा थोडा घालूया आणि चांगला परतून घेऊया. म्हणजे म्हटलं की कमी वेळामध्ये आपली भाजी तयार होईल दोन्ही साईडला. तर आपण आता कांदा चांगल्या प्रकारे परतून घेऊया. तर आपल्याला फ्लावरची भाजी ही रस्स्यावाली बनवायची आहे आणि शेपूची भाजी आपल्याला सुकी बनवायची आहे. तर फ्लावरची भाजी जेव्हा आपण रश्श्यावाली बनवणार आहोत त्यामध्ये आपण कांदा टमाटर हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आणि जेवढे मसाले लागणार आहेत तेवढे आपण त्यामध्ये घालायचे आहे. शेंगदाणे भाजून आपण त्याचा कूट करून ठेवलेला आहे, तर तो आपण आता फ्लावरच्या भाजीमध्ये घालूया. म्हणजे चांगल्या प्रकारे आपला रस्सा हा तयार होईल. आणि शेपूच्या भाजीमध्ये आपण मुगाची डाळ भिजून घेतलेली आहे, ती आपण आता त्यामध्ये घालूया. म्हणजे दोन्ही भाज्या आपल्या तयार होतील. काय झालं?
नाही.
लाईट?
हा.
म्हणजे काय असतं ते?
तर
तू काय बनवती पहिले सांग.
मी काय बनवती आता? ओम एवढ्या स्कूलवरून आलेला आहे आणि बोलतो, आई काय बनवलं, काय बनवलं? तू टिफिन खाल्ला का तुझा?
हा, खाल्ला.
काय बनवलं होतं आईने टिफिन वरती? काय दिलं होतं रे? डोसा दिला होता. ओमच्या आवडीचा डोसा दिला होता आज. तर टिफिन फिनिश केला का रे बेटा तू? तर अर्ध्या घंट्यामध्ये आपला हा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर दुपारचे 1 वाजलेला आहे. तर सर्वात आधी आपण आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर आपण सर्वजण जेवण करूया. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पा आल्यापासून माझा रुटीन आहे. तर परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.